मोहसीन खान याच्या अंत्ययात्रेला दफनविधीसाठी लोटला जनसागर. दिनांक दहा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास जळगाव कारागृहात एका आरोपीचा खून झाल्याची घटना घडली होती. मिळालेल्या माहितीनुसार bhusawal येथील माजी नगरसेवक रवींद्र बाबुराव खरात यांच्या हत्याकांडातील आरोपी सध्या जळगाव जेलमध्ये असलेल्या बॅरेक क्रमांक तीन व चार मधील संशयित आरोपी मोहसीन असगर खान वय चौतीस व शेखर हिरालाल मोगे यांच्यात नऊ जुलै रोजी दुपारी भांडण झाले होते. मोहसीन खान व शेखर मोगे या दोघांमध्ये दुपारपासूनच धुसफूस सुरू होती. रात्री आठ वाजेच्या सुमारास शेखर मोगे याने मोहसीन खानच्या मानेवर छातीवर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केले होते. मोहसीन खानला तात्काळ जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत घोषित केले होते. अकरा जुलै गुरुवारी रोजी मोहसीन खान याचे सकाळी माननीय न्यायाधीशासमोर इन कॅमेरा शवविच्छेदन करून त्याचे शव नातेवाईकांना देण्यात आले. गुरुवारी दुपारी bhusawal येथील मुस्लिम कब्रस्तान येथे मुस्लिम रीतिरिवाजाप्रमाणे त्याचे दफन विधी करण्यात आली. जेलमधील कैद्याचा धारदार हत्याराने थेट खून झाल्यामुळे जिल्ह्यासह राज्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी कारागृह प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून सामाजिक कार्यकर्ता अब्दुल अजीज सालार यांनी कर्तव्यात कसूर करणाऱ्या जेल अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.